हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे बरंचसं, मला वाटतं जवळपास आठ वाजले असतील. आणि इकडे बघा माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि ताई म्हणतील आज एवढ्या उशीर आंघोळ, तर हो ताईंनो, जरा उठायला उशीर झाला. आणि रोज रोज म्हटलं ना लवकर उठायचं की कंटाळा येतो. आणि जसं म्हटलं सकाळचं मला काही काम नसतं, म्हणजे सात्विकचा थोडासा नाश्ता डब्बा वगैरे दिला आवरून की झालं मग. आणि त्यानंतर मग आपलं रोजचंच रुटीन, रोजचीच कामं जी आहेत ते ठरलेली असतात, जसं की आवरणं, बाहेरचा आवरा, घरातला आवरा, म्हणजे हे असं रोजचंच काम आहे बघा ताईंनो. आणि रोज नवीन काम काही करणार तरी काय, आणि रोज नवीन काम करायचं म्हटलं की ताईंनो शरीर आहे ती ते, आणि मग शरीर थकतंच ताईंनो, मग त्या शरीराला थोडासा आराम तर पाहिजेच. तर आता इकडे बघा जस्ट आंघोळ वगैरे झाली आहे आणि याकडे इकडे ना मी चहा ठेवलेला आहे. आणि आता म्हणजे ताईंनो आज मी कोरा चहा ठेवलेला आहे. तर आंघोळ झालेच का नाही मला पहिला चहा लागतो आणि मग बाकीची कामं असतात. तर सगळी किचनमधली झाडलोट किंवा बाहेरची सगळी झाडलोट वगैरे झालेली आहे. काम मला ना ताईंनो सकाळी दहा वाजल्यापासून दोन ते तीन वाजेपर्यंत काम माझं म्हणजे कामाचा लोड असतो. आणि त्यानंतर काम थोडंसं कमी होतं आणि सकाळच्या पिरियडमध्ये सुद्धा मला कामाचा लोड नसतो. तर अशा पद्धतीने हे माझं असं रुटीन असतं ताईंनो. इकडे बघितलं चहा पावडर वगैरे भरून घेतली डब्यामध्ये, साखरसुद्धा भरून घेतली डब्यामध्ये. कसं आपल्याला सतत ते भांडी लागतात, म्हणजे ते डबे तेच डबे जास्त आपल्याला लागतात. या ताईंनो चहा प्यायला आज मी ब्लॅक टी केलाय, दूध नाही आहे. आता समीक्षाचं आवरलं की समीक्षाला मी पाठवणार आहे दूध आणायला, तोपर्यंत हा ब्लॅक टी पिते आणि जरा केस वगैरे विंचरायचे तर ते पण केस विंचरून घेते. तर चला मग नंतर स्वयंपाक वगैरे करूया. आज दिवसभर बघू काय घरातले काम आहेत ते करूया. तर चला मग नंतर भेटते, बाय. तर ताईंनो घरातली कामं कितीही केली तरी संपत नाहीत बघा. आम्हाला तर ना म्हणजे तांदूळ वगैरे निवडायचे आहे, तांदळामध्ये ना सो म्हणजे सोंडी झालेली आहेत, परत बरीचशी कामं पण आलेली आहेत, किचनमध्ये पण आलेलं आहे आवरायला, म्हणजे खूप सारी अशी कामं छोटी मोठी आहेत ती आलेली आहेत करायला. पण हे रोजची जी कामं असतात ना, आपलं स्वयंपाक, धुणी, भांडे, झाड लोट या कामातून म्हणतात ना वेळच नाही भेटत, तर तसंच झालेलं आहे. तर असं आता इकडे मी चहा वगैरे घेतला आणि समीक्षाला खायचा होता शिरा. माझा चहा म्हणजे घेतला की माझा नाश्ता होतो, किंवा मला चहा घेतला की मला दुसरं काही म्हणजे खायला नसलं तरी चालतं. तर त्यानंतर इकडे बघू शकता रवाळ दाणेदार मस्त असा शिरा बनवते. तर तो कसा बनवायचा सांगते ताईनो. सुरुवातीला कढईमध्ये ना तेल टाकायचं आहे एक चमचा आणि त्यामध्ये रवा टाकायचा भाजायला. रवा बारीकच वापरायचा शक्यतो, रवा म्हणजे शिरा बनवण्यासाठी. आणि तेलामध्ये रवा अगदी छान मस्त खरपूस भाजून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला जेवढं हवं आहे ना तेवढं तूप तुम्ही त्यामध्ये टाकायचं आहे. तुपामध्ये पुन्हा एकदा छान खरपूस असा म्हणजे लाल रंग येईपर्यंत कधीही शिरा बनवताना रवा भाजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साखर टाकायची, पाणी टाकायचं आहे आणि मस्त शिजवून घ्यायचा. म्हणजे चांगलं एखादं झाकण वगैरे ठेवून वाफ वाफ काढून घ्यायची. तर मग मस्तपैकी असा हा शिरा तयार होतो. आता हा शिरा मी बनवलेला आहे समीक्षा आणि समीक्षाच्या पप्पांना. आणि आज सात्विक दादाला सुद्धा मी शिराच दिलेला सकाळी त्याच्या टिफिनसाठी. आणि समीक्षा आणि समीक्षाच्या पप्पांचा दोघांचा नाश्ता झाला, दोघांनी आवरलं सुद्धा, घरातलं पण सगळं आवरलं तुम्ही बघताय. आणि देवपूजा म्हणजे नाही का आपली सकाळची रोजची जी कामं दैनंदिन जीवनातली आपली असतात ना, पारुसं झाड लोट हे सगळं आवरलं. आणि माझी बघू के बघू शकता केस विंचरायचे राहिलेले आहेत. उशिरा उठलं ना की माझे केस विंचरायचे राहून जातात किंवा माझं आवरणं राहून जातं आणि ते केस नाही ना विंचरले तर कसं तरी वाटतं, म्हणजे नाही का आळसल्यासारखं झालेलं होतं आज. तर असो इकडे ना मी यांच्या केसांना मेहंदी लावायला घेतलेली आहे. थोडेसे कुठे कुठे व्हाईट केस दिसत होते, तर मग या म्हटले जरा मेहंदी लावून दे केसांना. आणि स्वतः तर हाताने कधी लावणार नाही आहेत ताईंनो, दरवेळेस ते आपल्याकडून लावून घेतात. तर हे असं कोणाकोणाच्या घरात आहे मला नक्की सांगा. तर मी यांना यांच्या केसांना मेहंदी वगैरे लावून दिली, माझं आवरलं, बघू शकताय जरा वेणी वगैरे घातली, केस विंचरले की छान वाटतं. आणि त्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले. हे कपडे धुण्याचं काम जे आहे ना ते एक मला खूप म्हणजे एक तास दीड तास तरी जातोच. किती नाही म्हटलं, किती कपडे आपण म्हटलं ना नाही धुवायचे आज, एवढे धुया तेवढे धुया, तरी ब बरेच कपडे निघतात. तर इकडे धुवून कपडे वगैरे आले आणि वरती टेरेसला आलेले आहे. आता हल्ली बाहेर कुठे इकडे तिकडे जागा म्हणजे टाकायला कपड्याचं टाकायला जागाच नाही आहे. सगळीकडे आता आजूबाजूला बांधकाम वगैरे झालेले आहेत ना. पहिलं कसं मी समोर असं तारेवरती वगैरे टाकत होती प्लॉटिंगमध्येच नाही का समोर, मग बरं पडायचं, प खालची खालीच कपडे सुकायला टाकायला जाणं किंवा परत घे घ्यायला जाणं. हे वरती तिसऱ्या मजल्यावर जायचं आणि यायचं म्हटलं की मला खूप कंटाळा येतो. पण असं ताईनो सकाळी फक्त मी टाकायला जाते कपडे आणि आणायला मात्र मुलांना सांगते, मग घेऊन येतात मुलं. तर असं इकडे आता कपडे वगैरे सुकत टाकते. गाऊन थोडा भिजला आहे कारण की बसून आपण कपडे धुतो ना ताईंनो, तर त्यामुळे. तर असो आता त्यानंतर मग ताईनो स्वयंपाकाला वगैरे सुरुवात करायची आहे. जसं म्हटलं दुपारी दुपारचा स्वयंपाक असतो माझ्याकडे, दहा वाजता मी स्वयंपाक करायला घेते साधारण. आता इकडे रेसिपी डायरेक्टली दाखवते. गरम करायला तेल ठेवलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेले आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरीचा तडका चांगला बसला की भाजीला टेस्ट खूप छान मस्त येते. त्यानंतर जिरे देखील चांगले फुललेले आहेत, जिरे पण टाकून दिले. आणि त्यानंतर दोन मोठे कांदे मी कट करून घेतले. जरासं मोठ्या साईजचा आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे मीडियम, जास्त मोठा नाही बारीकही नाही, असा हा मस्त गरम कडकडीत तेलामध्ये टाकून दिला. आणि अगदीच लगेचच मऊ पडतो बघा, गरम तेल असलं की कांदा पटकन भाजतो. आणि ते म्हणजे कांदा आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचा ताईंनो, बघू शकता लगेच मऊ झाला. आणि त्यामध्ये लगेच आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. इथं तुम्ही आलं लसणाची घरी वाटण केलेलं असतं ते टाकू शकता किंवा लसूण खोबऱ्याचं वाटण टाकू शकता, तर तेही टाकलं तरी चालेल. मी आलं लसणाची पेस्ट टाकली आणि ती मिक्स करून घेतलेली आहे कांद्याबरोबर तेलामध्ये. आणि ही जी रेडीमेड आलं लसणाची पेस्ट असते ना ती तेलामध्ये टाकली की अशी तडतड थोडीशी उडते. तर असं इकडे बघू शकता कांदा अशा असाच भाजायचा आहे, याच्यापेक्षा जास्त भाजायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये टाकायची हळदी पावडर आणि मिरची पावडर, आपला गरम मसाला टाकायचा आहे, त्याचबरोबर धना पावडर टाकायची आहे आणि गोडा मसाला टाकलेला आहे. तेलामध्येच हे मसाले टाकले ना अगदी ते म्हणजे तर्री देखील छान येते भाजीला. आणि त्याचबरोबर म्हणजे हे भाजी म्हणजे तेलातच टाकायचं शक्यतो. मिरची पावडर आहे ना सुरुवातीला क जिरे मोहरी टाकल्यानंतर कसं तेल जास्त तापलेलं असतं ना त्यामुळे तिथे नाही आपण टाकू शकत, कारण की टाकल्या टाकल्या ते क करपते. कांदा टाकला ना कांद्यासोबतच हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. बघा तुम्ही भाजी करून लय भाजी भारी लागते. तर आता त्यानंतर तुम्ही बघितलं कसुरी मेथी होती ती टाकलेली आहे थोडीशी त्यामध्ये आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून दिली आणि मिक्स करून घेतलेलं होतं ते सगळे मसाले ताईंनो तेलामध्ये हलकेसे परतून घेतले भाज म्हणजे तेलामध्ये नाही का असं थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता टाकायचं आहे ताईंनो ते सगळे मसाले आधी पहिले मिक्स करायचे आणि त्यानंतर शेवटी आपला घरगुती काळा मसाला जो आहे ना तो टाकायचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे म्हणजे घरचा काळा मसाला जो असतो ना आपला साठवणीचा तो कसा भाजलेला असतो ना त्यामुळे ना तेलामध्ये सुरुवातीला सगळ्यात आधी नाही टाकायचा, थोडासा सगळ्यात शेवटी म्हणजे म्हणतो ना तसं टाकायचा, म्हणजे तो जास्त भाजत नाही आणि भाजी अशी करपट करपट लागत नाही आहे किंवा तो मसाला करपत नाही आहे. तर बघू शकता आता ही मसाला म्हणजे छान मसाले चांगले म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस मसाले टाकले की छान भाजी लागते आणि ते मसाले भाजतात देखील व्यवस्थित. आणि त्यानंतर मग बघा मिक्सरला मी एक टोमॅटोची प्युरी केलेली होती ती टाकलेली आहे त्यामध्ये. तर तुम्ही ना ताई बारीक कट करून सुद्धा टोमॅटो टाकू शकता, पण मला असं वाटतं कांदा पण आहे आणि आता भाजी काय करणार तुम्ही पुढे बघतायच, त्यामुळे ना मी कांद्याची प्युरीच तुम्ही इथे या ठिकाणी वापरा, म्हणजे टो टोमॅटोची प्युरीच वापरा या ठिकाणी, तर छान वाटेल ती भाजी. आता या ठिकाणी बघू शकता टोमॅटोची प्युरी मी चांगली मिक्स करून घेतली, ती पटकन होते मिक्स, म्हणजे तेल वगैरे सुटतं चांगले पटकन शिजते. आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला सिक्रेट एक मसाला म्हणजे पदार्थ की साखर की बॅलन्स, हे सगळ्यांचं बॅलन्स राखण्यासाठी ना साखर खूप महत्त्वाची आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. हॉटेलमधल्या भाज्या बघा ताईंनो खरंच खूप भारी कामाला लागतात. आपण म्हणतो हॉटेलमधल्या भाज्या खूप छान लागतात, बॅलन्स म्हणजे सगळ्या मसाल्यांचा टेस्ट जी आहे ती म्हणजे बॅलन्स ते करतं, तर साखर टाकतात त्यामध्ये, तर त्यामुळे तर आपण सुद्धा म्हणजे असं ज्यावेळेस स्पेशल भाजी ज्यावेळेस काही करतो ना तर साखर टाकायची. बघू शकताय मसाला किती छान शिजलाय पद्धतीने आणि तर्री देखील एकदम लाल भडक असं मस्त आलेली होती. तर मी करणार होती आज बीन्सची भाजी. बीन्स मी बारीक असे कट करून घेतले, तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी तुम्ही हिरवा वाटाणा म्हणजे ग्रीन पीससुद्धा टाकू शकता, या सेम पद्धतीने भाजी करा आणि ग्रीन पीस मसाला तुम्ही भाजी करू शकता. मी इथं बीन्स टाकलेला आहे बारीक असं कट करून स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकताय मस्त असा हा मसाला तयार झाला आहे. पाहता क्षणी म्हणजे खावासं वाटलं अशी ही भाजी झालेली होती.
लगेच पाणी ओतायची घाई नाही करायची, कारण की आपण बीन्स टाकलेले आहेत ना, म्हणजे कोणत्याही भाज्या ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकतो ना तर ते तेल आहे ना ते थंड होतं थोडंसं, त्यामुळे ना त्या भाज्या पुन्हा तेलामध्ये म्हणजे त्या गरम करायच्या आहेत, चांगल्या त्या भाज्या मिक्स करायच्या आहेत. तो मसाला चांग त्या भाजीमध्ये चांगला उतरला पाहिजे. तर त्यानंतर मग गरम पाणी वगैरे टाकायचं, थोडं थोडं टाकायचं, एकदम असं नाही टाकायचं. आणि इथे बघितलं तुम्ही मिक्सरचा जार जो होता, मी टोमॅटो प्युरी बारीक केलेली ती मिक्स करून थोडं थोडं असं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असंच थोडं थोडं करत पाणी ओतायचं आहे, एकदम नाही ओतायचं. आणि त्यानंतर इथे ना मी दुधावरची साई होती अशी मस्तपैकी ताजी ताजी ती फेटून घेतली मिक्सरला. आणि त्यामध्ये ना दोन ते तीन असे काजू टाकलेले होते. एक काजूमुळे ना भाजीला एक थिकनेसपणा येतो ना, म्हणून मी का काजू टाकलेले होते. आणि काही काजू बघा एक अर्धा बारीक असा रवा राहिलेला होता, तर तोही त्यामध्ये टाकून दिला. कारण की काजू असा जर खाताना दाताखाली लागला ना तर भाजी खूप खा म्हणजे छान लागते आणि भाजी खाण्याची काय मजा वेगळीच राहते. तर अशा पद्धतीने ही मी भाजी बनवलेली आहे ताईंनो. तर या भाजीला ना झाकण न ठेवता एक पाच मिनटं उकळवून घ्यायची. बीन्स पटकन शिजतात किंवा पाच ते त्याच्यापेक्षा थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आणि भाजी शिजल्यानंतर पूर्णपणे भाजी बघू शकता अशा पद्धतीने झालेली आहे. भाजीला खूप छान असा थिकनेस पण आलेला होता. आणि तुम्ही सुद्धा ताईंनो अशा पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा, खरंच खायला खूप छान मस्त लागते. तर चला इकडे भाजी वगैरे म्हणजे ठेवलं सगळं असं काढून आवरलं, किचन ओटासुद्धा आवरून घेतला. आणि वरण भातसुद्धा मी आज बनवलेला आहे ताईंनो, तुम्हाला थाळी दाखवेलच. तर त्याआधी इकडे बघू शकताय मला ना हे करायचं आहे, दही हलवायचं आहे, ताकसुद्धा करायचं आहे. पण बघूया, ताक म्हणजे काढून ठेवलेला आहे फ्रीजमधून बाहेर. आणि जे काही एक्स्ट्राची साई होती ती अशी ग्लासमध्ये साठवलेली आहे. म्हणजे कसं ते ताक केल्यानंतर पुन्हा असं हे विरजण लावून देणार आहे. पण त्याआधी हे सगळं असं साई वगैरे अशी दोन दिवस मी बाजूला एक्स्ट्राची साई साठवून ठेवते. एक ग्लासभर साईसुद्धा साठलेली आहे घरामध्ये, तर ती फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि इकडे बघू शकताय आजची थाळी ताईंनो, वरण भात जसं म्हटलं मी करणार आहे तर ते सुद्धा आज बनवलेलं मस्तपैकी चपाती आणि जो काही सकाळी शिरा बनवलेला होतो सुद्धा थाळीमध्ये मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आजची थाळी आणि आजचा व्हिडिओ होता ताईंनो. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा.